आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
झरेबांबर पंचायत समितीमध्ये आज आपण घरोघरी प्रचार अ, फिरत आहात. अ, लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद लागतोय, काय सांगाल?
प्र प्रतिसाद खूप छान आहे छान आहे कारण लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल आमच्या मारी माध्यमातून लोकांना मिळेल याची त्यांना आशा आहे. म्हणून काल आम्ही उत्सव केला, पिकुळेचा प्रचार केला. बऱ्या प्रमाणात लोक प्रचारात आमच्या भागी आमच्यासोबत सहभागी होत आहेत. त्यामुळे लोकांना किती अपेक्षा आहे याचा लक्षात येतं आणि लोक लोकांच्या अपेक्षांना खरं उतरण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपल्यासोबत अ, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अ, विनिता घाडी हे हे- हेही देखील आपल्यासोबत अ, रिंगणात आहेत. अ, त्यांना कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे किंवा तुम्हाला काय, म्हणजे एकंदरीत काय वातावरण आहे मला?
वातावरण दिसतंच. आमच्यासोबत प्रचारात असलेले आमचे कार्यकर्ते आणि इतर लोकही, पण प्रत्येकाने आपापलं नशीब आजमावायचं आहे. लोक कोणावर विश्वास ठेवतील याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. प्रत्येकजण आपापला प्रचार आपापल्या परीने करणारच आहे.
तुम्ही झरेबांबरचं सरपंच पदही भूषविलेलं आहात. अ, सध्या तुम्ही पंचायत समितीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहात. महिलांसाठी तुमच्या अ, महिलांसाठी विजन काय असणार आहे?
सरपंच मी मागच्या टर्ममध्ये एकूण दोन हजार अठरापासून बावीसपर्यंत सरपंच होते. झरेबांबरमध्ये सरपंच प काम करताना महिलांसाठी काही गोष्टी करण्यासाठीचा खूप बराच विचार केलेला. काही गोष्टी सुरुवात झालेली आहे, पण अजूनही प्रत्येक महिलेला त्याच्या तिच्यासाठी काम, स्वावलंबन ह्या गोष्टी करायच्या आहेत. झरेबांबरपुरता थोडाफार प्रयत्न चालू आहे. दोडामार्ग तालुक्यातील बऱ्याच महिला ज्या अशा आहेत की ज्यांना सध्या महिलांना घरी काही काम नाही आहे, घरी बसून रिकामी असतात. एकतर त्या घरी बसून आपल्या घरात फावल्या वेळेत काही करू शकतील किंवा ते आजूबाजूला एकत्र महिलांचा ग्रुप करून एखादा छोटा मोठा व्यवसाय करू शकतील, असे अशासारखे प्रयत्न करणार आहे.